निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक मोठी दुःखद बातमी आपण नाशिकच्या निफाडमधून पाहत आहोत. मरळगोई खुर्द येथे एका राहत्या घराला भीषण आग लागल्यानं शेतकऱ्याची 3 लाख रुपयांची रोकड जळून खाक झाली आहे. कांदा विक्रीतून घर बांधणीसाठी साठवून ठेवलेले हे 3 लाख रुपये आगीत भस्मसानी पडले आहे. निफाड तालुक्यातील मरळगोई खुर्द येथे शेतकरी किरण घुगे यांनी आपला कांदा विक्रीतून घर बांधणीसाठी साठवून ठेवलेले 3 लाख रुपये कपाटामध्ये जळून खाक झाले आहे. घराला लागलेल्या अचानक आगीमध्ये संपूर्ण संसार उपयोगी साहित्य, शालेय साहित्य, महत्त्वाची कागदपत्रे जळून भस्मसात झाल्यानं घुगे कुटुंबीयांवर मोठे आभाळ कोसळलेले आहे. या आगीमुळे घुगे कुटुंबियाचं मोठं नुकसान झालं आहे. आता शासनानं मदत करावी अशी मागणी होत आहे. कौटुंबिक कामासाठी घुगे कुटुंबीय घराबाहेर गेले असताना ही आग अचानक लागली. आग नेमकी लागली कशी याचं कारण अद्याप गुलदस्त्यामध्ये आहे. दरम्यान घुगे कुटुंबीय घरी परतल्यानंतर त्यांना आगीचा आगडोंब पाहून मोठा धक्का बसला. शासनाने आता त्वरित मदत करावी अशी मागणी होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी पंडित मुदगुल, निफाड.
माझे नाव किरण सुभाष घुगे, राहणार मरळगोई, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी बाहेरगावी कार्यक्रमानिमित्त गेलो. तिथून आल्यानंतर बघितलं तर घरामध्ये आग लागलेली होती. त्यामध्ये मी शेतामधले कांदे काढून विकलेले होते. त्याची रोख रक्कम 3 लाख रुपये ही कपाटात ठेवलेली होती. अंगावरचे कपडे, इतर काही वस्तू जळून खाक झालेल्या आहे. तरी
रेडी.
ते 3 लाख रुपये जळून खाक, पूर्ण राख झाली आहे. तर त्यासाठी मला न्याय मिळावा म्हणून मी
या आगीमध्ये माझ्या शाळेच्या दप्तरासह पुस्तकही जळून खाक झाले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स. बंद नव्हे, दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय. जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.